शीर्षक: स्वामींच्या कृपेने माझ्या नोकरीची अडचण कशी दूर झाली. पुणे शहरात नेहा नावाच्या एका प्रामाणिक आणि हुशार मुलीला नोकरीची गरज होती. तिने अनेक कंपन्यांमध्ये मुलाखती दिल्या होत्या, पण तिला यश मिळत नव्हते. अनेक प्रयत्नांनंतरही ती निराश झाली होती. तिला स्वतःच्या क्षमतेवरही शंका वाटू लागली होती. एके दिवशी तिची मैत्रीण तिला म्हणाली, नेहा, तू एवढी उदास का झाली आहेस? तू स्वामी समर्थांवर श्रद्धा ठेव आणि त्यांच्यावर विश्वास ठेव. त्यांच्या कृपेने तुला नक्कीच चांगली नोकरी मिळेल. मैत्रिणीच्या बोलण्यावर विश्वास ठेवून नेहाने स्वामी समर्थांचे नामस्मरण करण्यास सुरुवात केली. ती रोज सकाळी आणि संध्याकाळी श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ हा जप करू लागली. तिच्या मनात खूप सकारात्मकता आणि शांतता जाणवू लागली. एके दिवशी ती एका मोठ्या कंपनीमध्ये मुलाखतीसाठी गेली होती. तिने मुलाखत दिली, पण तिला वाटले की तिला ही नोकरी मिळणार नाही. निराश होऊन ती घरी आली. त्याच रात्री तिला स्वप्नात स्वामी समर्थांचे दर्शन झाले. स्वामींनी तिला सांगितले, काळजी करू नकोस, मी तुझ्यासोबत आहे. उद्या तुला नोकरीचा फोन येईल. दुसऱ्या दिवशी सकाळी तिला त्या कंपनीकडून फोन आला. तिला नोकरी मिळाली होती. नेहा खूप आनंदी झाली. तिला हे समजले की ही स्वामींचीच कृपा आहे. तिने स्वामींना धन्यवाद दिले आणि तेव्हापासून ती स्वामींची निस्सीम भक्त बनली. या कथेवरून हे सिद्ध होते की स्वामी समर्थ आपल्या भक्तांच्या प्रार्थनेला योग्य वेळी प्रतिसाद देतात.